वन एटी डिग्री येते बघ, असं हलवून बघ नवीन हातात. तो ऑन कर.
जुवारी नदीच्या या आधुनिक उड्डाणपुलावरून जाताना सहज मनात प्रश्न येतो, कदाचित या जुवारी नदीने ते सक्तीचं धर्मांतरण पाहिलं असेल. पाहिली असतील ती लोकं जी नदीच्या एका तटावरून दुसऱ्या तटावरती स्थलांतरित झाली फक्त आपला देव आणि धर्म वाचवण्यासाठी. या नदीने हौतात्म्य पत्करलेल्या लोकांना पाहिलं असेल आणि स्वतःचे अवयव गमावलेल्या लोकांनासुद्धा पाहिलं असेल. असं म्हणतात गोकपट्टणम, गोवापुरी किंवा आत्ताचं गोवा हे प्राचीन काळात ध्यान साधनेचं केंद्र होतं. बरीचशी मठं इथे होती. त्या विशिष्ट ठिकाणाला मठ्ठग्राम असं म्हटलं जायचं, मठांचं ग्राम, ज्याला आज आपण मडगाव म्हणून ओळखतो. गोव्यातली बरीचशी ठिकाणं अशीच बदलली गेली. हा बदल काही रातोरात घडला नाही, ज्याला जबाबदार होती परकीय आक्रमणं आणि दीर्घकाळ स्थिरावलेली फिरंगी पोर्तुगीज राजसत्ता. त्यांच्या शक्तीच्या धर्मांतराची मूक साक्ष देणारा एक स्तंभ आजही मार्गाच्या मधोमध उभा आहे, ज्याला स्थानिक भाषेत लोक Hatkataro khamb असं म्हणतात. अतिशय वेधक आणि शोभिवंत दिसणारा हा स्तंभ कदाचित बाराव्या तेराव्या शतकात नांदणाऱ्या कदंब राजसत्तेच्या कालखंडातला असावा असं संशोधकांचं मत आहे. पोर्तुगीजांचे पाय गोमांतकाला लागले आणि अंदाजे पंधराशे साठच्या आसपास सक्तीचं धर्मांतरण सुरू झालं. त्या दरम्यान बरीचशी हिंदू मंदिरं तोडली गेली आणि त्या मंदिरातून प्राप्त झालेले स्तंभ, दरवाजाच्या चौकटी, गाभाऱ्यातले काही अवशेष पोर्तुगीजांनी आपल्या वास्तू उभारत असताना त्यांचा वापर केला. हा स्तंभसुद्धा सोळाव्या शतकाच्या अखेरीस बांधला गेला असावा असं संशोधकांचं मत आहे. सक्तीच्या धर्मांतराच्या भीषणतेचं प्रतीक असलेल्या स्तंभावरती हल्ले कन्नड भाषेतला एक छोटा शिलालेख आणि कन्नड भाषेत क्रमांक चार कोरलेला आहे. धर्मांतराचे काही अवशेष सापडतात का हे शोधण्यासाठी निघालेल्या पुरातत्व वस्तू संग्रहालयाचे डॉक्टर पी पी शिरोडकर यांनी या स्तंभाच्या पायथ्याशी असलेला हा शिलालेख शोधून काढला, ज्याच्यावरूनच धर्मांतराचं भयानक वास्तव्य समोर आलं.
कदंब राजसत्तेच्या कालखंडातला हा शिलालेख धर्मांतराच्या भीतीने वर्षानुवर्षे सापडला नव्हता. या स्तंभाला पोर्तुगीजांचा गुन्हेगार, त्यांच्या शासन कालखंडामधला गुन्हेगार म्हणजे जो धर्म स्वीकारणार नाही तो, त्या गुन्हेगाराला इथे घट्ट आवळून बांधलं जाई, जेणेकरून त्याचे वरचे दोन्ही अवयव म्हणजे हात हे निकामी होत असत. म्हणून त्याला त्यावेळच्या किंवा आजच्या स्थानिक भाषेमध्ये Hatkataro khamb असं संबोधलं जाऊ लागलं. सिनियर लोपेज मेंडिस ह्याच्या अ इंडिया पोर्तुगीजा या पुस्तकामध्ये काही वर्णन आढळतं. या स्तंभाच्या बाबतीत तो सांगतो की पीडितांना वर चढण्यासाठी सात जांभ्या चिऱ्याच्या पायऱ्या होत्या, ज्या स्तंभाला एक व्यासपीठ म्हणून काम करत असत. त्याच्या दुरुस्तीमुळे आता झालेली दुरुस्ती ही निरुपयोगी असून सद्यस्थितीमध्ये एकतीस बाय दोन फुटाचा अंशतः असा एक व्यासपीठ आहे आणि काही पायऱ्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत. जुन्या मंदिराच्या खांबाचे दोन वेगवेगळे भाग बसवून ते ताठ ठेवण्यासाठी काही लोखंडी कड्या जोडलेल्या आहेत. वरचा भाग गोलाकार असून खालचा भाग, ज्याला श्रीधर असं म्हणतात, म्हणजे चौकोनी पाया असलेला अष्टकोनी खांब आहे. त्याच्यावर गोलाकार अलंकारिक शिल्प आहे, जे वरच्या खांबाला बांधण्यासाठी आधार म्हणून तयार झालेले आहेत. शिलालेख स्तंभाच्या पायथ्याशी आहे आणि वरच्या सुशोभित गोल भागाच्या अगदी खाली क्रमांक चार कोरलेला आहे. दोन वेगवेगळ्या खांबांमधून हा एक स्तंभ घडवण्यात आला आहे. त्याच्यावरच्या शिलालेखावरून हे तर सिद्ध होतं की हे दोन्ही खांब किंवा दोन्ही भाग एखाद्या जुन्या मंदिराचे असावेत. मग हे मंदिर कोणतं असावं? तर संशोधनादरम्यान एक गोष्ट समोर आली, ती म्हणजे Devar च्या Malar भागातील सप्तनाथाच्या जुन्या शिवमंदिराचे स्तंभ असावेत, जे मंदिर विजयनगर राज्याचे मंत्री माधव मंत्री यांनी बाराव्या तेराव्या शतकामध्ये बांधलेलं असावं. माधव मंत्री म्हणजे सुनील गावस्कर यांचे काका नाही, माधव मंत्री हे त्या काळातले, त्या शतकातले राजे होते. हे मंदिर चौदाशे एकाहत्तरमध्ये बहमनी आणि पंधराशे पंधरापर्यंत पोर्तुगीज राजवटीमध्ये नष्ट झाले. ह्याचे काही दगड पोर्तुगीज अधिकाऱ्यांनी जुन्या गोव्यात ख्रिस्त मंदिरं आणि विद्यालय यांच्या बांधकामासाठी वापरले. सक्तीच्या धर्मांतराचं प्रतीक असलेला हा Hatkataro khamb ज्या मंदिराच्या अवशेषापासून घडवण्यात आला त्या सप्तनाथाच्या मंदिराबद्दल भारतातून पत्रव्यवहार करताना फ्लॉरेन्समधला एक रहिवासी आंद्रे कॉर्साली हा लिहितो की त्याने पाहिलेल्या सर्वोत्कृष्ट मंदिरांपैकी हे एक मंदिर आहे आणि तेथली शिल्पकला आणि वास्तुकला ही युरोपियन दगडी अलंकारांना सुद्धा मागे टाकते. हातकातरो खांबावरील हल्ले कन्नड भाषेतला हा शिलालेख दयादन्य किंवा दयानंद हा भगवान शिवशंकराला सूचित करतो, म्हणजे ज्याला दया दाखवणारा असं मानलं जातं. आणि कोरलेला क्रमांक चार कदाचित शैव धर्माच्या चार पंथांना सूचित करत असाव्या. कपालिका, कलामुख, पाशुपत आणि शैव असे चार पंथ. त्याच्यामुळे हा स्तंभ एखाद्या जुन्या शिवमंदिराचा असावा हे निश्चित होतं. मग कदाचित तो गोव्याच्या आसपासच्या म्हणजेच Devar च्या सप्तनाथाचाच सुद्धा असू शकतो.
असे बरेचसे मंदिराचे जुने प्राचीन असे अवशेष आजही भारतीय पुरातत्व खात्याच्या गोमांतकाच्या शाखेमध्ये उपलब्ध आहेत. ज्या स्तंभाने कधी काळी देव आणि धर्माचे रक्षण करणाऱ्या शिवमंदिराची शोभा वाढवली असेल, त्याच स्तंभाने हजारो गोमांतकरांची देव आणि धर्मासाठी अवयवच नव्हे तर स्वतःची आहुती दिलेली सुद्धा अनुभवली असेल. अशा स्तंभाला देव, देश आणि धर्मासाठी नक्की भेट द्या. पुन्हा भेटेन नवीन छायाचित्रणासह. जय शिवराय.